आजरा तालुका फेडरेशन अध्यक्षपदी राजाराम पोतनीस तर उपाध्यक्षपदी सौ. खोराटे. फेडरेशन पदाधिकारी निवडी बिनविरोध.
आजरा तालुका पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी राजाराम पोतनीस यांची तर उपाध्यक्षपदी राजश्री वसंतराव खोराटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. फेडरेशनची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडल्याने पदाधिकारी निवडही बिनविरोध करण्यात आली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी JN Bangar यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी झाल्या. अध्यक्षपदासाठी पोतनीस यांचं नाव आनंदा कुंभार यांनी सुचवलं, तर उपाध्यक्षपदी खोराटे यांचं नाव अल्बर्ट डिसोजा यांनी सुचवलं. यावेळी आजरा कारखान्याचे माजी चेअरमन डिसोझा आणि मावळते चेअरमन आनंदा कुंभार यांची मार्गदर्शनपर मनोगते झाली. संचालक भिवा जाधव, पांडुरंग ढवळे, रमेश कांबळे, माजी वसुली अधिकारी निवृत्ती कोलते आदी उपस्थित होते. सचिव दिनकर शिंदे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.